नमस्कार मंडळी, मी मेघा. तर तुम्ही बघू शकता तिथे मी आज बनवते आहे व्हेज पुलाव. तर त्यासाठी सगळी तयारी करून घेतलेली आहे. बासमती तांदळाचा पुलाव करते. तर मी इथे कुकर ठेवला आहे, त्यात 1 चमचा तेल, 1 चमचा बटर, त्यात 1 चमचा जिरे टाकलंय फोडणीला आणि मग हिंग थोडा टाकून 2-3 तमालपत्र घेतलेली आहेत. त्यानंतर बारीक चिरलेला एक कांदा घेतला आहे. मग तो छान असा परतवून घ्यायचा आहे आपल्याला. परतवून झाल्यानंतर आला लसूण मिरचीची 1 चमचा पेस्ट टाकायची आहे. मग त्यानंतर इथे ओला वाटाणा, बटाटा आणि फ्लावर टाकून त्यात आपण पुलाव मसाला टाकून घ्यायचा आहे आणि मग छान परतवून घ्यायचा आहे. आणि मग परतवून झाल्यानंतर इथे मी थोडीशी कसुरी मेथी घेतली आहे, तीही टाकायची आहे आणि ती चांगली परतवून घ्यायची आहे. परतवून झाल्यानंतर बासमती तांदूळ आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि मग सगळ्या मसाल्यांमध्ये बासमती तांदूळ मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि मग परत ते मिक्स करून आपल्याला जेवढ्या प्रमाणात पाणी पाहिजे तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. हा पुलाव एवढा छान लागतो की लहान मुले सुद्धा खाऊ शकतात. झटकीपट होणारा हा पुलाव आहे, तुम्ही नक्की करून बघा. मग त्यानंतर पाणी प्रमाणात टाकल्यावर 1 चमचा बटर टाकलाय आणि मस्त असा पुलाव झालेला आहे. 2 शिट्ट्यांमध्ये पुलाव होतो आणि खूप लवकर होतो. अगदीच खूप उशीर झाला असेल तर झटपट होणारा हा व्हेज पुलाव आहे. खूप छान आणि सॉफ्ट होतो. मंडळी बघू शकतात किती छान झालाय. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की subscribe करा.